अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 27 जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, भाग 1. या जगामध्ये प्रत्येकाला मोठे व्हावे वाटते. मोठेपणाचे चांदणे सर्वांनाच खुणावत असते. पण तुकाराम महाराज मात्र म्हणतात, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, महापुरे जाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. पुढे आणखी तुकाराम महाराज म्हणतात, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. मोठेपणाची हाव प्रत्येकाला असते, मात्र खरे जे मोठे असतात ते मोठेपणा दडवीत असतात. सद्गुरू यशवंत बाबांच्या सारख्या अशा विभूती वंदनीय का होतात? तर त्यांची प्रत्येक गोष्ट समाजासाठी आदर्श असते. सद्गुरू यशवंत बाबांच्या ठाई अष्टसिद्धी पाणी भरत होत्या, देवता त्यांच्या चरणाशी लोळण घेत होत्या, म्हणून त्यांनी मी एवढा मोठा आहे असे कधी बोलले नाहीत. उलट ते स्वतःबद्दल म्हणायचे, मी कोण, कुठल्या झाडाचा पाला कुठे उडून गेला. एवढा मोठा माणूस जर स्वतःला एवढा लहान समजत असेल तर आपण काय समजावे? ते मोठेपणा झाकून ठेवतात, पण नसणारा मोठेपणा आपण मिरवितो. ज्ञानाचा नियमच आहे, भरलेली घागर कधी डचमळत नाही. अर्धी घागर डचमळत असते, उथळ पाण्याला खळखळाट फार असतो. मोठेपणा जर प्राप्त करायचा असेल तर मनाची तयारी ठेवावी लागेल. आपल्याला तशाच यातनाही भोगाव्या लागणार आहेत. अशी मनाची तयारी ठेवली तर तुम्ही मोठे होऊ शकता. या जगामध्ये जी मोठी माणसे झाली ती यातना भोगून मोठी झालेली आहेत. तुकाराम म्हणजे महाराज म्हणजे पाचवा वेद लिहिणारे संत तुकाराम होते. 5000 अभंग लिहिले, मात्र समाजाला ते पाहवले नाही, म्हणून रामेश्वर भट्टाने सर्व ब्राह्मणांना गोळा करून ही गर्दी जमवली आणि तुकारामाचे अभंग एका दगडाला बांधून इंद्रायणीमध्ये सोडले. आयुष्यभराची सर्व कमाई पाण्यात गेली. वास्तविक पाहता हे जग जगण्याचे साधन नव्हते.
तर लोकांना जगविण्याचे साधन होते तेच बुडून गेले. याचे दुःख तुकारामांना होणे स्वाभाविक होते. 14 दिवस अन्न पाण्या वाचून अनुष्ठान सुरू होते आणि 14 दिवसानंतर इंद्रायणी दगडासह ती गाथावरती घेऊन आले. जो दगड गाथेला बांधलेला होता तो तरला. इंद्रायणीमध्ये काय थोडे दगड होते, मात्र गाथेच्या संगतीत लागलेला दगड सुद्धा तरतो. मग संतांच्या संगतीने आपल्या जीवनाचे कल्याण होणार नाही काय? याचा ज्याचा त्याने विचार करावयाचा आहे. असो, 14 दिवसानंतर गाथा वरती आली. तुकारामाचे अभंग भंग पावले नाहीत, तर ते अभंगच राहिले. तुकाराम महाराज यांना आपण मोठे म्हणतो, पण त्यांना किती यातना सहन कराव्या लागल्या. पोटच्या मुलाला आपल्या डोळ्या देखत जर एखाद्याने नदीत बुडवले तर जेवढे दुःख होईल तेवढे दुःख यातना तुकारामांनी सहन केल्या. संसाराच्या बाबतीत आनंदच होता. संतांना देव संसार करू देत नाही. बायको कजाग असेल किंवा मुले मृत्युमुखी पडतील, संसारात सारे दुःख असेल, जेणेकरून त्याने संसारात राहू नये अशीच योजना भगवंताची असते. तीच गोष्ट ज्ञानेश्वरांची. ज्ञानेश्वरांना तर जगावे की मरावे असे झाले. दुःख अनावर झाल्यावर राग सुद्धा कोणावर काढू शकत नव्हते, म्हणून ताटी लावून बसले. आणि शेवटी छोटीशी मुक्ताबाई म्हणते, ताटी उघडा ज्ञानेश्वरा मजवरी दया करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, जग व्हावे वन्नी आपण व्हावे पाणी, आपण तरा विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. जर ज्ञानेश्वर महाराज ताटी लावून बसले असते तर आज आपल्याला ज्ञानेश्वरी दिसली नसती. जगाचा सारा राग विसरून लिहिलेले पसायदान आपल्याला दिसले नसते. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज आज त्यांचा मोठेपणा आपल्याला भावतोय, मात्र मोठे होण्यासाठी त्यांना किती यातना सहन कराव्या लागल्या हे त्यांनाच ठाऊक. मान खंडना संताप सारा गाव उलटला, आळंदीच्या बालकाले बालपण नको झाला, अशी अवस्था सद्गुरु यशवंत बाबांची झाली होती. दोन वेळची उदरापुरती समया देण्या आहुती, या विना अर्थ ना चित्ती. दोन वेळची राहू द्या, एक वेळचे अन्न सुद्धा त्यांना नीट मिळाले नाही. शिळे तुकडे चटणी याचा रतीब समाजाने लावला होता. तेच पुन्हा पाण्यात भिजवून खावे, कुणाच्या ओसरीवर झोपावे, कुणाच्या ओट्यावर झोपावे, कुणाच्या अंगणात पडावे, तिथून हाकलून द्यायचे, अशी माणसे होती. मात्र कोणाचाच राग त्यांनी मनात धरला नाही. उलट जो देगा उसका भी भला, न देगा उसका भी भला, या न्यायाने ते सर्वांचे कल्याणच करत राहिले. वास्तविक पाहता आपल्या सिद्धीद्वारे त्यांना उंची वस्त्रे घालता आली असती, 10 बोटामध्ये 10 अंगठ्या घालता आल्या असत्या.
चांगले खाता आले असते, मात्र सिद्धीचा उपयोग मी माझ्यासाठी करणार नाही, या समाजासाठी करणार, म्हणून सिद्धीची शक्ती त्यांनी जपून ठेवली. वाढता वाढता वाढला ग्रासिले भूमंडळा, एवढा मोठा माझा श्री गुरु झाला, परमहंस झाला, पण स्वतःला कधी त्यांनी मोठे समजले नाही. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.